हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर करूया नवीन दिवसाची नवीन सुरुवात, बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि माझे व्हिडिओ गावाकडचे ना थोडे लेट येत आहेत. वटपौर्णिमेचा व्हिडिओ मी पहिल्यांदा पाठवला आणि हे आम्ही गावाकडे आल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. चला तर मग करूया व्हिडिओला सुरुवात आणि बघूया आज दिवसभराचं रुटीन काय आहे. सकाळ सकाळची वेळ होती, जी रात्री घासलेली भांडी वगैरे आहेत ना, म्हटलं चला कपाटाला लावून घेऊया, जेणेकरून आता स्वयंपाक वगैरे करताना पटपट भांडी सापडतात. आणि जम्मूला पण ना मी असंच करतो, सकाळ सकाळी उठलं ना पहिली भांडी वगैरे व्यवस्थित लावतो, त्याच्यानंतर मी बाकीची कामं करते. आणि आता इथं भांडी वगैरे सगळी कपाटाला लावून झाली. चला म्हटलं आता देवपूजा वगैरे करू. आणि माझ्या एका साईडला देवपूजा चालू होती आणि इथं ना सासूबाई भाकरी वगैरे बनवत आहेत. आणि काय झालं होतं, मिरच्या वगैरे आम्ही लावायला गेलतो ना शेतामध्ये, तेव्हा माझे पाय वगैरे खूप दुखत आहे. तेच मी सासूबाईंना सांगत होतो की माझे पाय वगैरे खूप दुखत आहेत. तर त्या म्हणल्या आता जास्त दिवस दिवस झालं शेतामध्ये काही कामच नाही केलं आणि गावाकडे जम्मूला असल्यामुळं थोडं सवय वगैरे मोडली आहे, तर आता त्रास होत आहे अचानक थोडंसं शेतामध्ये काम केल्यामुळं. तर ह्या गोष्टी आमच्या इथं बोलायच्या चालू होत्या. आणि भाकरी पण ना जम्मूमध्ये मी भाकरी बनवत नाही आणि इथं गावी आल्या आल्या लगेच भाकरी वगैरे बनवायला पण जमत नाही. तर सासूबाई आता थोडं हेल्प करत आहे, भाकरी वगैरे बनवतील, त्याच्यानंतर मी चपाती वगैरे बनवीन. आणि इथं मी डाळ वगैरे पण कुकरला लावत होती, शेवग्याची आमटी बनवायची आहे. आणि आज सासूबाईंना डोळ्याचं ऑपरेशन करायला घेऊन जाणार होती. तर ह्या सगळ्या गोष्टी आमचे डिस्कशन चालू असतं सकाळ सकाळी. आणि सकाळ सकाळी दोघींना एकत्र वेळ मिळतो बोलण्यासाठी, कारण दिवसभर मग त्यांची कामं असतात आणि माझी पण घरातली काही नाही काहीतरी कामं असतात. आणि दोघी मिळूनच सकाळचा स्वयंपाक आम्ही आवरतो, जेणेकरून स्वयंपाक लवकर होतो. आणि आता इथं सासूबाई भाकरी वगैरे बनवत आहेत, तोपर्यंत मी सगळी भाजी वगैरे चिरून घेतो. जे आपल्याला भाजी काही बनवायची आहेत, मला शेवग्याची आमटी वगैरे बनवायची होती, त्याच्यासाठी मसाला वगैरे करून घेतो. आणि आता व्हिडिओ एडिट करत आहे, पण अर्णव कुणाल खूप दंगा करताय, थोडंसं समजून घ्या. चला तर आता सगळ्या भाज्या वगैरे कट करून घेते आणि नंतर बोलते.
आणि सासूबाईंचं भाकरी वगैरे बनवून झालं, त्यांनी कणिक वगैरे चपातीला मळून दिली. चला म्हटलं आता मी चपाती वगैरे बनवते. आणि वरती एक गॅस आहे ना, त्याच्यावरती मी भात, आमटी आणि सुकी भाजी फोडणी टाकली होती. आणि हा खाली आहे तो गोबर गॅस आहे, त्याच्यावरती म्हटलं चपा चपात्या वगैरे बनवूया. सकाळचं माझं असंच रुटीन असतं सगळं, म्हणजे जेवण आहे ना मी म्हणजे व्यवस्थित मला बनवता पटपट येतं, कारण गॅस जास्त असल्यामुळं ना जेवण लवकर होतं. चला आता चपाती वगैरे बनवून घेते, नंतर बोलते. आणि माझा स्वयंपाक वगैरे आवरला, सगळ्यांनी जेवण वगैरे केलं. आणि आता इथं सासूबाईंना ना हॉस्पिटलला घेऊन चालल्यात. माझे पुण्यावरून दीर आले होते, फौजी दीर आणि माझ्या सासूबाई आता निघाल्या आहेत ऑपरेशन करण्यासाठी हॉस्पिटलला. आणि डोळ्याचं ऑपरेशन एवढं काही टेन्शनवाली गोष्ट नसते. आणि त्यांना मोतीबिंदू वगैरे वाढला आहे ना, त्याच्यामुळे ऑपरेशन करायला सांगितलं होतं. आणि आदल्या दिवशी ना त्या चेक करायला गेल्या होत्या आणि त्यांनी सांगितलं तुम्ही दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी या. आणि आमची सुट्टी थोडीच आहे, तर फौजी म्हटले चला लगेचच करूया, जेणेकरून मी आहे ना तोपर्यंत सासूबाईंना थोडा आराम पण मिळेल आणि त्यांना थोडंसं छान होईल, ऑपरेशन वगैरे व्यवस्थित होईल. चला आता ते सगळे गेले आहेत, चला आता लागूया घरातल्या कामाला. आणि इथं ना कुणाला पाठीमागं लागला होता, त्याला वाटत होतं की म्हणजे गाडीतून बसून जायचं मला फिरायला. तर मी त्याला समजून सांगत होते की पप्पा वगैरे फिरायला नाही गेले, आईला घेऊन हॉस्पिटलला गेले आहेत ऑपरेशन करायला. चला तर आता लागूया कामाला.
आणि आज ना सासूबाईंना डोळ्याचं ऑपरेशन करायला घेऊन गेल्यात आणि जास्त काय म्हणजे टेन्शनवाली गोष्ट नसती, एका दिवसातच होऊन जाईल, संध्याकाळी घरी येतील. त्यांना खूपच टेन्शन आले, फौजी गेल्यात बरोबर. चला आता माझी ना भरपूर अशी कामं राहिल्यात, फक्त स्वयंपाक झालाय, भांडी घासायचेत, कपडे धुवायचेत, लागूया कामाला. आणि आता आज आत्या पण नाहीत घरात, म्हणजे सासूबाई, तर आज मला सगळं एकटीला आवरायचं आहे. आणि ही दोघं कार्टून आणि घरात आहेत त्यांना.
आणि चला तर आता किचन वगैरे क्लीन करूया. आणि भांडी ना खूप अशी पडलेली, कारण सर्वजण जेवण वगैरे करून गेली होती, सर्वांच्या प्लेट्स वगैरे खूप अशी भांडी आहेत. आणि मला किचन कट्टा वगैरे पण क्लीन करायचा होता. चला आता पटपट लागूया कामाला, सगळं आवरते, त्याच्यानंतर बोलते.
आणि घरातली कामं आवरतच होतो. आणि ह्या आत्या आहेत ना, आमच्या शेजारी ह्यांचं शेत आहे, तर त्या शेतातल्या एकदम ताजी ताजी वांगी घेऊन आल्या होत्या आणि त्या विचारत होत्या वांगी हवे आहेत का. तर म्हटलं चला भारी आहे, एवढी ताजी ताजी वांगी मिळतात शेतातली तर छान अशी भाजी होईल. तर लगेच म्हणजे वांगी वगैरे घेतली. त्याच्यानंतर मग त्या गेल्या त्यांच्या घरी आणि म्हटलं चला माझी राहिलेली कामं आवरूया. आणि मी इथं किचन कट्टा वगैरे क्लीन करतच होती, तोपर्यंतच त्या आल्या होत्या. अजून मला भांडी वगैरे घासायचे आहेत, कपडे वगैरे क्लीन करायचे आहेत, म्हणजे फरशी वगैरे पुसायचे आहे, सगळा झाडू वगैरे मारायचा आहे, खूप अशी कामं आहेत. आणि सासूबाई घरी नसल्यामुळे आज थोडं कामाचा जास्त लोड आहे. तर चला तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये आणि माझे गावाकडले व्हिडिओ कसे वाटतात ते पण सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye, जय महाराष्ट्र.